नमस्कार, मैदान चालू आहे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि नक्कीच त्या विंग मैदानात टोटल आत्ता 25 गट पळून झालेत आणि 25 गटामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झालेत, तर चला मग बघूया. गट क्रमांक 1चा निकाल जो आहे तो सुंदर अशी गाडी पळाली. विंगकरांचा बिरजा पळाला आणि बिरजासोबत पळाला साकुर्डेकरांचा आदत किंग सर्जा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 2चा निकाल, 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. रायबा आणि सोन्या ही जोडी पळाली आणि ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 3चा निकाल, 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. 32 शिराळे यांचा शाहीर पळाला आणि त्याच्यासोबत शाहीरसोबत पळाला कालेकरांचा आदत किंग शंभू. शंभू आणि शाहीर सेमीसाठी पात्र झाले. तसेच गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शंकर आणि इंग्रज या बैलाची गाडी सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर गाडी पळाली बरं का शंकरची. 5 नंबरमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. पुन्हा शंकर नावाचाच बैल पळाला आणि शंकर नावाच्या बैलासोबत पुन्हा एकदा पळाला गुरु नावाचा बैल. शंकर आणि गुरु हे 5 नंबर गटातून विजयी झाले. गट क्रमांक 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शिरसवडीकरांचा रुबाब पळाला आणि त्या रुबाबसोबत पळाला दहिवडीकरांचा चेडा, आदत किंग चेडा हा नावाचा बैल पळाला. गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. आंबवडेकरांची वायर पळाली आणि वायरसोबत पळाला किवडकरांचा आदत किंग सुंदर हा बैल पळाला. सुंदर आणि वायर ही सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 8चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर पळाला आणि येरवडेकरांचा राजा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक 9चा निकाल आहे. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. आयतवडे या गावचा माऊली पळाला आणि चिकुर्डे या गावचा कन्हैया. कन्हैया आणि माऊली ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तसेच गट क्रमांक 10चा निकाल आहे. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वाटेगावचा आदत किंग शंभू पळाला बरं का आणि त्याच्यासोबत पळाला भारत नावाचा बैल. हा भारत तो नव्हे. तसेच गट क्रमांक 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या 2727 आणि ही गाडी समान निकाल, दोन्ही गाडी समानमध्ये उतरल्या. गट क्रमांक 12चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. वांगीकरांचा चिक्या पळाला आणि गुरसाळीकरांचा स्पायडर पळाला. स्पायडर आणि चिक्या सेमीसाठी पात्र झाले. तसेच गट क्रमांक 13चा निकाल आहे. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गणाभाई आणि त्याच्यासोबत पळाला रावण हा बैल पळाला. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 14चा निकाल आहे. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. लक्षा पळाला आगा शिवनगरचा. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि त्याच्यासोबत पळाला झरेकरांचा टेस्टर. टेस्टर आणि लक्षा ही जोडी पळाली 14 गटामध्ये. गट क्रमांक 15मध्ये पंढरीकरांचा ब्लॅक टायगर बाजी पळाला आणि त्याच्या बाजीसोबत पळाला सरदार. सरदार आणि बाजी हीच 15मधून विजयी झाले गट क्रमांक 15मध्ये.
गट क्रमांक 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मल्हार पळाला आणि कराडकरांचा सरकार हा बैल पळाला. सरकार आणि मल्हार गट क्रमांक 16मधून विजय झाले. गट क्रमांक 17चा निकाल आहे. आंबेगावकरांचा लक्ष पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 18चा निकाल आहे. 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, घरचाच साज पळाला, राजा आणि सैतानची गाडी सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 19चा निकाल आहे. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बाला पैलवान चळगावकरांचा बागड पळालं, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 20चा निकाल आहे. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मारुती आणि पन्हाळा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, कराडकरांचा लखन पळाला आणि तसेच जो आता बुलढाणाचा बाबे आहे त्यांच्या दावणीतलाच आदत किंग बजरंग पळाला. बजरंग आणि कराडचा लखन ही गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 22चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, चिपळूणचा आदत किंग सोन्या, चिपळूण आणि वाटेगावचा सोन्या पळाला आणि त्याच्यासोबत सोन्यासोबत पळाला आदत किंग जालनाचा वादळ पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 24चा निकाल, 23चा निकाल पेंडिंगला आहे, 24चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, लेंगरेकरांच्या बैलाची आणि औंढकरांच्या बैलांची गाड्यांची गावांची नावे पुकारली, बैलांची नावे पुकारलेली नव्हती. आणि गट क्रमांक 25मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, देवराष्ट्रेकरां विंग या गावचा सुलतान हा बैल पळाला. सुंदर गाडी अशी सेमीसाठी पात्र झाले. हे होते विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या मैदानातील 1 ते 25 गटांचे निकाल. धन्यवाद.